मामी.
हा बोला.
काय बोला म्हणता मामी.
काय असते की काय नाही, किती किती किटर किटर किटरच असते सारखं. मामी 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 मामी, काय देवा लावतात काय माहिती.
काय वे मामी, बडबडच करावं लागतं या. भाजी करीत होते हो. एक बोलायचं होतं तुम्हाला.
ती भाजी करपू दे आणि येऊन बाता मार मला.
नाही, गॅस कमी केलाय.
हम्म.
ऐका की, माझ्या इथनं मैत्रिणी चालल्या का तिघी जणी.
हम्म. हं.
कुठं माहितीये का? साड्या घ्यायला.
हं.
नाही, प्लीज जाऊ द्या की हो मामी.
नाही नाही, साड्या बिड्या आणत नाही, माझी मी आणते.
न ग, मला जायचं.
चांगल्या आणते मी.
आता तुम्ही चालतो की जाऊ तो मला. मग आता मला माझ्या मनावर आणायची.
हो आणते ना. तुला काही कळत नाही बाई, हजाराची साडी 2000 आणि 500ची साडी 1500ला आणची.
नाही नाही, तुमच्यासारखाच मी तुमच्यासोबत आलते की मी तुमच्यासारखाच भाव करते आणि घेऊन येते.
तुला काही कळत नाही.
बघा की त्याला म्हणते नेहमीच किंमत ती.
नेहमी कुणी देत नसतंय. लेक तू गेल्या दुपटी म्हणेन माई देखत गेली आणि माईनं तिला म्हणली नाही, माईने कशाला हाय इथं जेवायला.
नको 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 नको, मीच जाणार एकटी. काय बी करा.
जा गं बाई जा, तुझ्या मनावर आण.
माझ्या मैत्रिणीसारख्या म्हणायला आता
आणि पैसे 400ची साडी असली तर 300 200 पर्यंत घेऊन यायची. 1000 1500 घरचाही जरा विचार करायचा असतंय, कसा वापर करायचा. संसार संसार कठोरपणानं घरात करावं लागतंय.
मला येतं या कमी भाव करायला. बरं ठीक आहे,
हा नुसती धारच लावायची नसती. गेलं की आणली हजाराची साडी की आणली 1500ची साडी.
बघते की मला भाव ठरवा येते मामी.
हा मग म्हणूनच सांगायले.
बघ तुमचं शिकले की मी तेव्हा आलते की सोबत तुमच्या.
लय बारीकपणानं स्वयंपाक करायचा झालं की आपण मीठ टाकताव, लसण टाकताव, चटणी टाकताव, तसं कमी कमी प्रमाणात कसं घर करत्या बाईनं व्यवस्थित घरातला संसार हाकावा लागतंय. आता माझ्या माघारी तुम्हाला सगळं हाताळायचं आहे.
आणि तुम्ही कुठं चालला?
आता 10 वर्षे 20 वर्षे राहील, नंतर
असं नाही कुठं नाही जायचं, आम्हाला घालून जायचं.
नसतंय आज.
मामी जाऊ का?
ती भाजी करपून गेली इथं मलाच बाता मारीत बसलावा.
नाही
खाता आणि जायचंय, जा तुमच्या मनासारखं करा. मी इथून पुढं म्हणणार नाही.
तर गोडीनं बोला की मामी, गोडीनं बोला.
नाही नाही नाही, जा जा आणि घेऊन या. पण हो मग गोडीनं सांगते, पण 2 तासाच्या आत घरी.
तर गोडीनं बोला तर जाणार आहे मी. बर
प्रायव्हेट रिक्षा करायचा, साडीच्या दुकानात जायचं आणि रिटर्न घरी. 2 तासात मला पाहिजे लेक यायच्या आधी.
स्वयंपाक बनवते लगेच जाते.
हा करपून जवळा करते तिकडं जरा जळभात करते त्या भाजीचा. करते केलं इकडे कोणी मीठ टाकलं का पीठ टाकलं का काय केलं की करताना अर्ध कचन खा जाते जा.
येते लवकर, स्वयंपाक करून ठेवला या, जेवण करा तोवर येते पटकन.
हो जा या लवकर. तर कशा कशा पक्या आम्ही करताव स्वयंपाक. झालं मनासारखं. जात्याना आणि येत्याना बदग कसलं तरी घेऊन.
बाई 2000ची साडी आणली आहे. आता काय करू, काय सांगू माझ्या मामीला? घरी आहे का कुठं आहे का की गई माय. 2000ची म्हणल्यास तो माझा पिट्टा ना पिट्टा पाडते आणि दुसऱ्या वेळेस जाऊ द्यायच्या नाही तर मला. आता काय करते, 2000ची असते तरी 500ची माझी साडी आहे, मलाच राहू द्या. जाऊ दे. मी मामी मी आले आता. बघा मी साडी आणली तुमच्या.
आली का?
आली.
बरं झालं माय लवकर आली, मी तर स्वयंपाकाला लागणार होते.
बाई जरा उशीर आली असते तर बरं झालं असतं.
म्हणूनच म्हणलं की अगं माय कसला देवा आणलाय ना काय माहित.
साडी आणलाय दिवा म्हणू नका. बघा कशा किमतीमध्ये मी साडी आणते. तुम्हाला वाटलं मीच लई भारी आणते काय, बघा तवा आला मला इतकुशा किमतीची घेऊन.
कळली की साडी तर लय भारी आहे, 2-3 हजाराची साडी असं नाही. आणि ही मला म्हणते की 500 रुपयाची आहे. मी काही साडी घेत नाही बरं. हो का, छान आहे. कितीची आणली सा?
कितीची आणली असेल बरं मामी, सांगा तुम्ही सांगा.
आता मला तर वाटतं बाई 2-3 हजाराची साडी दिसायली ही. हा, तू तुला कितीला दिली या?
मला बी किंमत करा येते की. माझ्या सासूला तर लगेच कळतंय गई बाई मी काय काय केले ती. कसं एवढं म्हणलं की नाही. अहो मामी तितकी नाही व.
कितीची आहे?
अव 500 रुपयाची, फक्त 500 रुपयाची साडी आणली.
500ची आहे.
बघा मला किती किंमत करायला आली बघा त्या माणसाला, दुकानदाराला लई भांडून भांडून.
बरं 500ची असू दे, हजाराची असू दे, मला तर माहीत झालंय कितीची बी असू दे, 500ची आहे. आता ही काय कर, ही 500ची साडी आहे. मग असं कर, आता ही 500ची आहे तर ही काय करते, हलकी आहे ही मी घालते. आणि मग तू काय कर, तुला मी 500 रुपये देते. माझी पर्स बी दिदे दिदे तर गेली की माझी पोरगी.
पर मामी ही मला आणली की हो मी.
नाही तुला मी 500 देते, ही हलकी आहे, ही मी घालते.
नाही आता मला जाणं होत नाही आंब्याला व. पुन्हा तुम्हाला ते दुकान बी गवसायचं नाही बाई, राहू द्या बाई मलाच.
आणि मी विचारित विचार राहू दे, म्हणजे का तर काळ्या नाही नाही नाही, हलकी आहे ही, नको नको मलाच राहू दे.
अगं मामी मी कधी जात नाही, मी माझ्यासाठी आणली. नग नग नग
का तर हे लाल पदर हे चांगला माझ्या बी जरा सूट होईल.
नग नग नग. अहो मामी तुम्ही सारख्या जाता आंब्याला, राहू द्या ही मलाच राहू द्या, मी आणली माझ्यासाठी.
नग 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 नाही, 500 रुपये, 500 रुपये तुला देते.
नग नग. किती हलकी आहे, 500 रुपयाची तर आहे तरी.
हो हलकीच असू दे, मी घालते हलकी. तुला 1000 1,500ची मी आणते तुला, पुन्हा चांगली आणते. ही हलकी आणली की मला राहू दे, त्याच्यामुळं आता नाही घालायची तू.
काय बाई सासूला सांगितलं मी 2000ची साडी आणून 500 रुपयाला, तर ही माझाच बांबू लागला.
छान झालं.
आता काय जवळचे बी पैसे घालून आणले आणि सगळंच गेलं. हे चालाक आहे माझी सासू. आणीन पुन्हा मला 500 रुपयाची म्हणीन 2000ची, आणि मी आणली 2000ची, सांगितली 500ची, उरपाटीच खेळ आहे माझा.
माय, माझ्या जीवाला ताप आहे गे माय.
500ची साडी, 3000ची साडी आहे ही. आता 500ची म्हणलं बसा, आता घेतली मी. तेल बी गेलं, तूप बी गेलं, हाती दुपटणं आलं. जाऊ दे, छान झाली मला ही घाला. तर लई छान झाली बाई. मला 500त साडी भेटली. देवाला नमस्कार, आली मला 500ला साडी.